जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज किन्हीकरांचे मानाचे महाराष्ट्र केसरी मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो, या किन्हीकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर सुद्धा आला होता. मित्रांनो, गट क्रमांक एकतीस मध्ये तास क्रमांक सहा मधून मोहिल शेठ धुमाळ यांच्या बकासूरने आणि मोरगावकरांच्या भोळाशंकरने गट क्रमांक एकतीस मध्ये गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या लाडक्या, ज्या नंदीला गावठी बैलांचा देवदूत म्हणून ओळखला असा मोहिल शेठ धुमाळ यांच्या बकासूरच्या गाडीला खूप जबरदस्तरित्या गॅस लागलेला पाहायला मिळाला आहे. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा बकासूर जुना जोशामध्ये पाहायला मिळत आहे आणि मित्रांनो, ज्याप्रमाणे आज बकासूरला स्पीड पाहायला मिळाला आहे ते पत्ता नक्कीच सेमी आणि फायनलला खूप जबरदस्तरित्या गाडी पळणार यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, आजच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये बकासूर आणि भोळाशंकर प्रथम क्रमांकाचे मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.